खुनाच्या गुन्ह्याचा तात्काळ उलगडा, सर्व आरोपी जेरबंद. आईनेच घेतला मुलाचा जीव. प्रेमसंबंधात अडथळा ठरत असल्याने तरुणाचा खून, चार आरोपींना दत्तापूर पोलिसांनी केले गजाआड. धामणगाव रेल्वे दत्तापूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात घडलेल्या तरुणाच्या खुनाचा पोलिसांनी अवघ्या काही तासात उलगडा करून सर्व आरोपींना अटक केली आहे. मृतक गणेश उर्फ शुभम गजानन वारंगणे, वय सव्वीस वर्ष, राहणार नारगावंडी यांचा खून प्रेमसंबंधातील वादातून करण्यात आल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. घटनेचा तपशील. दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर आकाश येंडे यांनी दत्तापूर पोलीस ठाण्यात माहिती दिली की गणेश उर्फ शुभम वारंगणे यास मृतावस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यानंतर पोलिसांनी अकस्मात मृत्यू म्हणून कलम एकशे चौऱ्याण्णव बी एन एस अंतर्गत प्रकरण नोंदवून चौकशी सुरू केली. चौकशीतून उघड झाले की मृतकाची आई दुर्गा गजानन वारंगणे हिचे आणि मनोज कीर्तने, राहणार जुना दत्तापूर यांच्यात प्रेमसंबंध होते. मृतक शुभम हा या नात्याला विरोध करत असल्याने दोघांनी त्याचा काटा काढण्याचे ठरवले. या कटात अमोल सुरेश अर्जुने, राहणार जुना दत्तापूर आणि अशोक उर्फ चिवडा व्यंकटराव चौरे, राहणार नारंगावंडी या दोघांचा सहभाग होता. दिनांक सात ऑक्टोबर दोन रोजी सकाळी सुमारे दहा वाजता आरोपी मनोज कीर्तनेने शुभमला मोटारसायकलवर बसवून नेले आणि आसेगाव शेतशिवारातील शीतल गुप्ता यांच्या शेतातील पडीत ठिकाणी घेऊन गेला. तेथे चौघांनी मिळून शुभमचे हातपाय दोरीने बांधून त्यास निर्दयीपणे मारहाण केली. त्यातून झालेल्या गंभीर जखमांमुळे शुभमचा मृत्यू झाला. तपास आणि अटक. मृतकाच्या मामाने दिलेल्या फिर्यादीवरून दत्तापूर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे सत्तावीस पंचवीस कलम एकशे तीन एक, दोनशे एकोणचाळीस तीन पाच बी एन एस अंतर्गत दाखल करण्यात आला. सखोल तपासात पोलिसांनी सर्व चारही आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांची कार्यवाही व वरिष्ठांचे मार्गदर्शन. ही कार्यवाही पोलीस निरीक्षक गिरीश ताथोड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या प्रकरणात पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक थोरात यांचे मार्गदर्शन लाभले. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजभारे, पोलीस उपनिरीक्षक Pundalik Chavan, police head constable Atul Patil, police head constable Harihar Vaidya, police head constable Deepak Pandhare, police head constable Sagar Kadam, police head constable Navnath Khedkar, Nayak police constable Pawan Hazare, Maharashtra police constable Kiran Pawar, Nilima Khadse, police constable Mayur Dhawak व चालक पोलीस कॉन्स्टेबल पियुष चौबे यांनी विशेष परिश्रम घेतले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल शर्मा, अमरावती जिल्हा प्रतिनिधी.